सावधान, या पाच लोकांनी सीताफळ चुकूनही खाऊ नये, अन्यथा भयंकर परिणाम होतील. सध्या सीताफळाचा हंगाम सुरू आहे. बाजारामध्ये सीताफळ सहज उपलब्ध असते, परंतु हे सीताफळ खाणं सर्वांसाठीच योग्य आहे का? तर निश्चितच नाही. कोणी सीताफळ खावं, कोणी खाऊ नये, जास्त खाल्ल्यामुळे काय दुष्परिणाम होतात याबद्दल जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. मंडळी, एक नंबर, सीताफळामध्ये खूप प्रमाणात फायबर्स असते. जर तुम्ही सीताफळ जास्त प्रमाणात खाल्ले तर सूज येऊ शकते. तसेच फायबर जास्त असल्यामुळे जुलाब होऊ शकतात, ज्यामुळे उलट्या देखील होऊ शकतात. नंबर दोन, सीताफळाच्या बिया विषारी असतात, ज्या त्वचा आणि डोळ्यांसाठी वाईट असतात. अभ्यासानुसार सीताफळाच्या बियांची पावडर वापरल्यामुळे त्वचेवर वेदना होणे आणि त्वचा लालसर होऊ शकते. तसेच यामुळे गंभीर डोळ्यांची समस्याही होऊ शकते. नंबर तीन, सीताफळामध्ये खूप कॅलरीज असतात, ज्यामुळे तुमचं वजन वाढू शकतं. तसंच यात साखरेचं प्रमाणही जास्त असल्यामुळं त्यांनीही सीताफळ खाऊ नये, ज्यांना मधुमेहाचा त्रास आहे, वजन वाढीची समस्या आहे. नंबर चार, मधुमेह रुग्णांनी हे फळ खाऊ नका, कारण सीताफळामध्ये तुमच्या रक्तातील साखरेची पातळी वाढू शकते. नंबर पाच, जर तुम्ही आधीपासून कोणतेही औषध घेत असाल तर सीताफळ खाण्यापूर्वी तुमच्या डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. कोणी खाऊ नये सीताफळ. ज्यांना सर्दी खोकला झाला आहे अशा व्यक्तीने सीताफळ खाऊ नये. ज्यांना मधुमेह आहे अशा व्यक्तीने सीताफळ खाऊ नये. अतिप्रमाणात सीताफळ खाल्ल्यानं वजन वाढू शकतं, म्हणून वजन जास्त असणाऱ्यांनी सीताफळ खाऊ नये. वजन कमी करण्याची जे उपाययोजना करत आहेत त्यांनी सुद्धा सीताफळ टाळावं. बैठे काम करणाऱ्यांनी तसेच स्थूलता असणाऱ्यांनी सीताफळ कमी प्रमाणातच खावं. सीताफळाच्या बियांची पूड डोक्यावर लावताना ही पूड डोक्यात जाणार नाही, डोळ्यात जाणार नाही याची काळजी घ्या. याने डो डोळ्याची आग होऊन विकार निर्माण होऊ शकतात. सीताफळ खाण्याचे काही फायदेसुद्धा आपण जाणून घेणार आहोत. सीताफळामध्ये अनेक अँटीऑक्सिडंट्स असतात. एसिमिसिन आणि बोलाटासिन नावाचं अँटीऑक्सिडंट सीताफळामध्ये असून हे कॅन्सर विरोधी गुणधर्म आहेत. यात हे अँटीऑक्सिडंट्स आपल्या शरीराला प्रदूषणास लढण्यास मदत करतात. एक सीताफळ खाल्ल्यामुळं दररोज दहा टक्के पोटॅशियम आणि सहा टक्के मॅग्नेशियमची गरज पूर्ण होते. हे दोन्ही रक्तवाहिन्या योग्यरित्या काम करण्यास मदत करतात. तसेच सीताफळ हृदयरोगापासून संरक्षणही करते. सीताफळ फायबरसाठी चांगला एक स्रोत आहे. यामुळे सोल्युबल आणि इनसोल्युबल दोन्ही फायबर असतात, जे पचन करण्यास मदत करतात. बद्धकोष्ठता असणाऱ्यांनी रुग्णांसाठी सीताफळ एक चांगलं फळ आहे. तर मंडळी, हे होते सीताफळ खाण्याचे फायदे आणि त्याचबरोबर आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहे सीताफळ खाण्याचे दुष्परिणाम. त्याचबरोबर असे कोणते व्यक्ती आहेत की ज्यांनी हे सीताफळ खाऊच नये, ज्यांना काही शारीरिक समस्या आहेत, व्याधी आहेत, त्यांनी सीताफळापासून दूर राहणं हे कधीही चांगलं. मंडळी, आजारी पडल्यानंतर दवाखान्यात जाण्यापेक्षा आजारी पडू नये यासाठीच काही जर उपाययोजना असतील, पथ्य असतील तर ते पाळणं महत्त्वाचं आहे. आणि म्हणूनच या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे की कोणत्या व्यक्तींनी सीताफळ खाऊ नये, कोणता त्रास असेल, तर सीताफळ खाऊ नये. याबद्दल माहिती तुम्हाला जर आवडली असेल, उपयुक्त वाटली असेल तर गरजवंतांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. या व्हिडिओमध्ये इतकंच. पुन्हा भेटणार आहोत आपण अशाच नवीन माहितीसह. तोपर्यंत नमस्कार.